काय घेऊन जायचं, भरपूर काय कमवायचं अशातला भाग नाहीये. मला भरपूर पैसे कमवून काहीतरी करायचं अशातलाही काही भाग नाहीये. आणि मला भरपूर लोकही कमवायचे अशातला काही भाग नाही. तुम्हाला वाटेल हा असं का बोलतोय, मला भरपूर लोक पण कमवायचे अशातला भाग नाही, कारण की आजकाल पैसे देऊन लोक कशी सभेला आणली जातात हे तुम्ही बघता. परंतु मला आयुष्यात जर का काय कमवायचं असेल तर माझ्या वडिलांनी 40 वर्ष तुमच्यासारखं सर्वसामान्यांचं प्रेम कमवलं ते मला कमवायचं आहे. मला दुसरं काही कमवायचं नाही आयुष्यामध्ये. ते जे प्रेम त्यांनी कमवलं ते प्रेम मला कमवायचं आहे. पैसे काय मी कमवीन, ते येतील जातील. लोक काय आजकाल भाड्याने पैसे देऊन आणता येतात, परंतु तुमच्यासारखी प्रामाणिक आणि प्रेम करणारी लोक ही पैसे देऊन आणली जात नाहीत. त्याच्यासाठी हृदयामध्ये प्रेम आणि समोरच्या व्यक्तीमध्ये आदर असावा लागतो. तो 40 वर्ष या व्यक्तीने जपलाय, 40 वर्ष या व्यक्तीने जपला. आणि म्हणून ते प्रेम ही त्यांची लढण्याची ताकद आहे. त्यामुळे कुठेही पळून जाण्याची काही गरज नाही. हे एवढंच आजच्या निमित्ताने सांगतो. गेल्या काही दिवसांमध्ये जेव्हा 16 तारखेला ती सभा झाली त्यावेळेस त्या नेत्यांनी जाऊन गुहागरमध्ये बरीच काय गरळ ओकली. आम्ही काहीच त्याच्याबद्दल काय बोललो नाही. आम्हाला पण कुटुंब म्हणून वाईट वाटतं, आम्हाला पण भावना आहेत, आम्हाला पण वेदना आहेत, पण आम्ही कुठं काय बोललो नाही. हरकत नाही. त्याचं उत्तर ही आजचा हा मेळावा आहे की त्यांनी आणलेली भाड्याची माणसं किती होती आणि तुमच्यासारखी प्रेमाने जमलेली माणसं, हे त्याचं खरं उत्तर होतं. हे खरं उत्तर होतं. म्हणून अधिकचं काय बोलत नाही. फक्त माझ्या मीडियाच्या मित्रांना सांगतो की ही बातमी तुम्ही केलात मीडियाच्या मित्रांनो, त्याच्यामध्ये माझं काय नाही, माझं मन घट्ट झालंय. माझ्या वडिलांनी इतकं नाही, परंतु थोडंफार त्यांच्या ज्या वाटेला संघर्ष आला तो माझ्याही आला. मीही त्याच्यातलं काही थोडंफार म्हणजे त्यांच्याबरोबर राहून आम्हीही संघर्ष करतोय. आम्हाला त्याच्यामुळे आमची मनं घट्ट झाली आहेत. आणि राजकारणामध्ये असल्यामुळे आम्ही ते मान्यच केलेलं आहे की आमच्या वाटेला हे येणार आहे, परंतु आमची पण कुटुंब आहेत, हे लक्षात घ्या. एका तुम्ही छोट्याशा वाक्याचा आधार घेऊन असं तुम्ही रान उठवणं हे योग्य नाही. आमच्या घरात आमची माझी मिसेस असेल, वहिनी असेल, आई असेल, बहिणी असतील, माझी भावंड असतील, ह्यांना देखील वेदना होतात अशा प्रकारच्या चुकीच्या batmya जेव्हा येतात आणि हे असे पहिल्यांदा आमदार झालेले व्यक्ती वाटेल ते त्यांच्यावरती बोलतात. आणि त्याच्यामुळे तुम्ही असं प्लीज करू नका, ही माझी तुम्हाला विनंती आहे. माझ्याच कुटुंबाचं सोडू दे, इथं बसलेला प्रत्येक व्यक्ती हा कुटुंबातला आहे. तो प्रत्येक व्यक्ती कालपासून मला फोन करतोय की आम्हाला साहेबांवरती विश्वास आहे, परंतु आम्हाला लोकांनी खूप फोन केले की हे नक्की काय चाललंय, आणि त्यामुळे त्यांना देखील त्रास होतो. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे की ही तुम्ही असं काही पुन्हा करू नका. कुठेही आम्ही जात नाही आहोत. आम्ही सर्वजण त्या ठिकाणी एकत्रपणे आम्ही सर्वजण एकत्रपणे लढण्याचा निर्धार करण्यासाठी म्हणून आम्ही सर्वजण या ठिकाणी एकत्र आलोय, एवढा फक्त लक्षात ठेवा. आणि येणाऱ्या काळामध्ये ही अशा प्रकारे ही जी मंडळी इथे जमली आहे, ही येणाऱ्या काळामध्ये जे कोणी मतदारसंघामध्ये सभा घेते, मी मागच्या वेळेस पण सांगितलं होतं, कोणाला जितक्या काही सभा घ्यायच्या तितक्या घ्या, परंतु bhaskar jadhav साहेब एवढे हलके नाहीत की त्यांना कोणीतरी धक्का लावेल आणि ते पडतील. भल्या भल्याने त्यांनी धक्का लावून पाडलेलं, एवढं लक्षात ठेवा, एवढं लक्षात ठेवा. आणि त्यामुळे आता आपल्याला एक जबाबदारी घ्यायला लागेल की कोणीतरी लोटत सभा घेतो, कोणीतरी आपल्याकडे तहीच सभा घेतो आणि वाटेल ते साहेबांवरती बोललं जातं. अरे हे कशाला, जेव्हा खालचा कार्यकर्ता म्हणजे त्यांचा एखादा तालुका अध्यक्ष असेल, नाही तर जिल्हा कोणतरी सरचिटणीस फरचिटणीस कोण असेल, ते जेव्हा बोलतात तेव्हा आपण का गप्प बसतो? कशा करता आपण गप्प बसतो? आपण त्याच्यामध्ये उत्तर दिलं पाहिजे त्यांना सडेतोडपणे. मागच्या वेळेस मुळे भाऊ तुम्ही असाल, तुम्ही आमच्या महेश नाटेकर तुम्ही असाल, त्या सर्वांनी एकदाच खणखणीत उत्तर दिलं होतं, तेव्हा त्यांची टिवटिव जरा बंद झाली होती गॉगरमध्ये. त्यामुळे तुम्ही सर्वांनी ही जबाबदारी घेतली पाहिजे आणि आज साहेबांना सांगितलं पाहिजे की साहेब काही जरी झालं तरी तुमचं कडं बनून आम्ही तुमच्या सोबत उभे राहू, हे आपण त्यांना सांगितलं पाहिजे. आणि हे सांगण्याकरता म्हणून तुम्हाला त्या ठिकाणी सर्वांना बोलवलं आणि अशीच तुम्हाला या ठिकाणी आव्हान करतो की येणाऱ्या काळामध्ये जेव्हा कधी वेळ पडेल, साहेब मुंबईला असतील कुठेही असतील, मागच्या वेळेस पण सांगितलं, पुन्हा सांगतो, विशेष करून माझ्या सर्व तरुण सहकाऱ्यांना सांगतो की जिथं कुठं वेळ पडेल, मी पण भास्कररावांचाच मुलगा आहे, छातीचा कोट करून तुमच्या पुढे दोन पावलं उभा राहीन, परंतु तुम्हाला कुठेही वाऱ्यावर सोडणार नाही, हा विश्वास आजच्या निमित्ताने आपण सर्वांनी देऊया, एवढंच आपल्याला विनंती करतो. आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रामध्ये एक बाजूला सत्तेचा उद्दामपणा, सत्तेच्या उद्दामपणामुळे तरुणांमध्ये, तरुण नेत्यांमध्ये आलेला बेफामपणा आणि दुसऱ्या बाजूला हे भास्कररावांचे संस्कार. विक्रांत दादा खरोखर खरोखर छान बोललास. आमच्या शेठच्या डोळ्यात पाणी आलं. मगाशीच बोललो, आपले शेठ भावनिक आहेत, कितीही आक्रमक असले तरी त्यांच्या हृदयातला ओलावा वारंवार आपण सर्वांनी अनुभवलेला आहे. पुन्हा एकदा टाळ्यांच्या कडकडाट या बाप बेट्यांसाठी आपण जय जयकार करूया. भास्कर शेठ जाधवांचा, विक्रांत दादा आगे बढो.
मगाशी मी सांगितलं, आता विक्रांत दादाने सांगितलं की परवा जो काय प्रकार घडला आणि आपण हजारोंच्या संख्येने शेठच्या कार्यालयामध्ये जमलात. आत्ताच विकीदादा बोलल्याप्रमाणे राजकारणामध्ये प्रत्यक्ष भाग असलेले, राजकारणापासून दूर असलेले पण शेठवर प्रेम करणारे असे अनेक जण आपण त्या ठिकाणी आलात. आणि एवढ्या वर्षाच्या शेठच्या कालखंडामध्ये अनेक संघर्षांमध्ये आपण साथ दिलीत, पण कोणाला कधी जेलमध्ये जावं लागलं नव्हतं. पण या वेळेला
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.